4:45, 5:15 वाजलेत. हे सगळं सगळं बाई सगळं पूर्ण पॅक होतं काल. दर्शन करून बरं वाटलं, खूप भारी वाटलं, प्रसन्न, हलकं.
थोडंसं हलकं.
होय, मी आता एक्झॅक्ट हेच म्हणणार होतो. बीचवर आलेलो आहे कारण छकुलीला करायचं आहे साडीमध्ये बीचवर फोटोशूट. Good morning. आता वाजलेत 4:45, 5:15 वाजलेत आणि आता आम्ही असा विचार केला की सकाळ सकाळ जावं 5 वाजता गणपतीजींचं दर्शन घ्यायचं, आरती असेल तर आरती करायची आणि मग यायचं. कारण ज्या पद्धतीनं काल आम्ही गर्दी बघितली त्यामुळं असा डिसिजन घेतला आहे की सकाळ सकाळ लवकर जायचं आणि दर्शन घ्यायचं आहे. छकुलीनं सकाळ सकाळ उठून साडी नेसली. ही मम्मीची साडी आहे ना?
मम्मीकडनं घेतली मी, धाकली मम्मीची.
आणि हे जे मी घातलं हे पप्पांनी घेऊन दिले मला,
मम्मी
मम्मी पप्पानी. भारी शर्ट मला लय आवडलं. पॅन्ट तर एकच नंबर. तर आता निघूया आणि दर्शन घेऊया, आहे की नाही? तर आता आम्ही मंदिराजवळ आलोय, ते ओटीचं सामान घ्यायला लागले. 5:15 झाले म्हणूनच मी चप्पल आत ठेवून आलो. भाई इथं अशी परिस्थिती आहे की कितीतरी लोक गाडीत झोपल्यात, गाडीत फॅमिली फॅमिली पूर्ण कारमध्ये झोपले, मंदिराच्या बाहेर झोपल्यात, वरा म्हणजे असा आडोसा बघून झोपल्यात, एवढी गर्दी आहे इकडे. बाबा बा, पाऊस पडायला लागलाय. भेटलेलं आहे ओटीचं सामान आणि आता निघूया. काल हे सगळं भरलेलं आहे, सगळं पूर्ण भरून होतं काल आणि थोडी पण जागा नव्हती चालायला वगैरे काय, त्यामुळं सकाळ सकाळ याचा डिसिजन बेस्ट आहे. हे सगळं सगळं बाई सगळं पूर्ण पॅक होतं काल. आज कुठंतरी जागा आहे थोडी. लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा पण दिवाळीच्या आधी आलेलो, त्यामुळं असंच भेटलेलं. आम्हाला पण वाटलं दिवाळीत कोण येतं, पण दिवाळीनंतर लोक येतात भाई, लई भयंकर लोक येतात. तरी पण गर्दी आहेच थोडी. म्हणजे एवढी पण नाही, पण आहे थोडी गर्दी आहे. पण लास्ट इयर थोडी पण गर्दी नव्हती याच्यापेक्षा, आहे का नाही? डायरेक्ट गाभाऱ्यात गेलो, दर्शन घेतलं आणि तिथंच बसून होतो, बसून.
आता दर्शन घेऊन झालेलं आहे.
मस्त झालं दर्शन.
मस्त झालं. बराच वेळ गाभाऱ्यात पण होतो आणि काय म्हणतात ते,
गाभाऱ्यात नाही रे, गाभारा म्हणजे इथं मूर्ती, सभा मंडप,
सॉरी, सभा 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 मंडपामध्ये होतो.
सभा मंडप.
आणि आता आता निघतोय. 6 वाजल्यात. आता निघूया थोडा वेळ बाहेर.
चहा कुठं मिळतोय का बघू बाई, काल दुपारपासून चहा नाही पिला.
चहा चहा मेन म्हणजे. तर आता थोडासा चहा घेऊ आणि मग रूमच्या दिशेने जाऊ आणि आणि बघू काय करायचं आता.
आणि झोप.
लास्ट इयर गणपतीपाशी मी काहीतरी मागितलं होतं आणि ते मला मिळाले. लास्ट इयर गणपतीला म्हणजे दिवाळीच्या जस्ट आधी आलेलो, 2-3 दिवस आधी, आणि असं सांगितलेलं की प्लीज होऊ दे सगळं व्यवस्थित. आणि नेक्स्ट इयर हे पण दिवाळीच आहे, दिवाळीनंतर आलोय मी आणि सगळं व्यवस्थित आहे.
नवसाचा गणपती.
नवसाचा गणपती बरोबर. आणि नवसाची बायको. आता व्यवस्थित झालंय सगळं. दर्शन करून बरं वाटलं, खूप भारी वाटलं, प्रसन्न, हलकं.
असं थोडस हलकं झालं.
होय, मी आता एक्झॅक्ट हेच म्हणणार होतो, थोडंसं हलकं वाटतंय. आता असंच करत करत खूप लोकांनाच म्हणतोय, खूप ठिकाणी, खूप देवाला, खूप ठिकाणचे दर्शन करायचे आहेत आणि जायचंय देवांना प्रार्थना करायला, thank you म्हणायला खूप साऱ्या देवांना.
देवांना.
आता उजडायला लागलंय हळूहळू आणि सकाळ सकाळ समुद्रात गेलेत लगा लोक. काय भदीर असतील बाबा लोक. सकाळ सकाळ कोण जातं समुद्रात?
असली रेत रेत कधी बघितलं नाही.
जा जा बाबा जा. इथं आले की असं गोकर्णाचीच आठवण यायला लागले, गोकर्ण महाबळेश्वर. कारण एवढ्या गाया तिकडंच असतात जास्त, इथं पण येतात भयंकर गाया. आता आम्ही चहा पिऊन वापस बीचवर आलेलो आहे, कारण छकुलीला करायचं आहे साडीमध्ये बीचवर फोटोशूट.
माझी खूप दिवसाची इच्छा होती, खूप वर्षांची, की मला बीचवर साडी घालून फोटो काढायचा.
कसले बेकार इच्छा आहे होय.
उगाचच काहीतरी टाइमपास.
पण चांगलं आहे, काढ फोटो.
अनायासे तो योगायोग पण आलाच आहे.
होय,
असं कुठं आपण बीचवर जाताना साडी घालून जातो,
असं कुठं पुण्यात बीच आहे तवा.
आणि तरी पण बीचवर फिरायला आलो तरी कुठे साडी घालून येतो.
होय, पण गोड दिसत.
आता फोटो काढ.
देवाच्या नावाखाली आपली पण इच्छा पूर्ण करून घ्यायची.
येस.
आणि पाऊस पण थांबलाय आणि खूप छान दिसतंय समोर.
हो, एक राऊंड पण मारू. थांब जरा एक मिनिट. आता हे बघा, लोक बघा, लोक बघा भाई, सकाळ सकाळ लोक बघा किती आले.
मरणाचे लोक आले तिथे.
तर आता आम्ही, मॅडम आमची काही दमन झाले, मॅडम त्या तिकडं न्यायला लागले फोटो काढायला.
नेहमी मला सारखं चालू असतं ह्याचा, हा फोटो काढ, तो फोटो काढ, गाडीवर असलं सामान असलं हातात तरी आबा व्हिडिओ घे, आबा हे घे. आज याला याच्यात
रिटर्न पे.
हा आज एवढा दमवणार आहे ना याला. आणि मी गप रूमवर चाललेले, हाच मला म्हणतो चल तुझे फोटो काढू, चल तुझे फोटो काढू.
आता तिची इच्छा होती साडीवर समुद्राच्या किनारी फोटो काढायचे. तिथनं चालत आलो लगा आम्ही, तिथनं लय लांबनं चालत आलो आणि ही त्या दगडावर न्यायला लागले. <laughs> आता फोटोशूट व्हिडिओ शूट झालेला आहे फायनली आणि आम्ही चाललेलो काहीतरी खायला. 7 वाजल्यात. आवडले का फोटो काढलेले? <laughs> आता जाऊ काहीतरी खाऊ आणि मग रूमवर जाऊ, कारण आम्हाला आज एका रूम मधनं चेकआउट करून दुसऱ्या रूम मध्ये चेक इन करायचंय. आता जरा मॅडमने अजून चांगली रूम बघितले. Sea face,
Sea view.
sea view, see the view, <laughs> see the view. <laughs> कसला भारी जोक मारला मी. <laughs> तुम्हाला जर हा समुद्राचा समोरचा ड्रॅगन दिसत असेल का नाही, तर लास्ट इयर आम्हाला पण असं त्याने नेलेलं, पण लास्ट इयर त्याची हाऊसच वेगळी होती. आम्हाला नेलं आणि स्वतः गेला आणि जेटस्की मधनं स्वतःच उडी मारली खाली समुद्रात, आणि आमची इथं भर फाटली बाई. म्हणलं यो यानेच उडी टाकली आता आम्ही काय करायचं <laughs> बाई, ह्याचा काही सेन्सच कळाला नाही. पण आम्ही वर होतो आणि त्यांनी उडी मारलेली. परत तो आला, पळून वर घेतला आणि परत वापस आला. तसंच त्यासाठीच मी असं वाट बघत थांबलो की तो पण करतोय का, पण त्यांनी नाही केलं बघा तो समोर.
भांडणं केलेली ना.
हो का, तो आलाय, त्यांनी फक्त मध्ये नेऊन फोटो काढायला थांबवले. आता आम्ही घरातून काही नाही आणलं, म्हणजे ब्रश नाही आणला, कोलगेट नाही आणला, कंगवा नाही आणला, काय नाही. त्यामुळे छकुली आता तिथं समोरच्या सुपर मार्केटमधनं घ्यायला लागल्यात गोष्टी. आणि भाई इथं ब्रेकफास्टला पण एवढी गर्दी आहे भयानक. सो आता आम्ही हॉटेल शोधतोय.
वाटतंय ना आता केस विचारून. तर आता घरी आलं, चेंज केलं जरा. आता आमच्यापाशी हे रूम अजून 2 तास आहे, तर जरा 1.5-2 तास आडवं व्हायचं आहे आणि मग चेकआउट करायचं आहे, कारण दुसरी रूम आपल्याला आम्हाला 12 वाजता मिळणार आहे. मधला 1-2 तास काय करायचं आहे, कुठं जाऊन बसायचं आहे ह्याचा पण प्लॅन करायचं आहे. तो आता इथंच ब्रेकफास्ट करतोय जिथं आम्ही राहतोय, तर तिथं जाऊ पोहे खाऊया पहिले आणि मग बघूया. बॅग तर चकुलीने भरले. आम्ही इथं राहतो आणि इथं हॉटेल आहे आणि आम्हाला माहीत नव्हतं की इथं पण आहे. मग आता आम्ही इथं पोहे खायला लागलो आहे का नाही चकुला? तर आता पोहे खाऊन झालेत आणि आम्ही पोहे खाऊन झाल्यानंतर म्हणलं थोडंसं फिरूया, त्यामुळे तिकडंच पलीकडेच हॉटेल आहे आणि रोड खूप सुंदर आहे, रोडची जागा पण खूप भारी आहे. त्यामुळे आता आम्ही थोडंसं एक वॉक, चांगले प्लॉट्स आहेत इथं. आता थोडंसं एक राऊंड मारायचं, मग घरी जाऊन, हा ना समोर भारी समुद्र दिसतं.
समुद्र दिसतोय समोर.
मग घरी जाऊन मस्तपैकी बॅग ऑलरेडी पॅक आहेत ना, बॅग पॅक आहेत. मग चेकआउट करून दुसऱ्या हॉटेलच्या तिथं रूम ठेवून मग एक राऊंड मारून यायचं.
रूम ठेवून सामान.
सामान, सॉरी सॉरी, एक्साइटमेंटने थोडंसं लोचे होतोय. तर तिथं सामान सामान ठेवायचं आणि 1-2 तास
सामानात रूम ठेवू, सामान ठेवू, त्याच्यात रूम ठेवू.
आणि मग एक राऊंड मारू, कारण 12 वाजता आपल्याला चेक इन आहे. मग परत रूम मध्ये सामान टाकायचं आहे आणि मग आपण रत्नागिरीत जायचं आहे, कारण सुंदरी खोकलायला लागले जरा असं. अशी भारी दिसतं समुद्र बघा पुढं, मस्त समुद्र समोर. सुंदर रोड आहे बघा ह्यो. एकच नंबर आहे.
एक नंबर नंबर.
काय गाणं म्हणताय भाई. रूमचं एवढं आहे ना, परमेश्वराचा हातच आहे भाई. इथं लोक हॉटेलमध्ये जिथं जेवतात ना, जेवतात तिथं त्या हॉटेलमध्ये झोपायला लागल्यात. जिथं आडोसा दिसेल हा ना, कारमध्ये झोपतायत, ज्या गाडीतून आले त्या गाडीत झोपतायत.
गाडीत झोपलेत गाडीत.
भयंकर विषय चालू आहे इथं. जर तुम्ही येत असाल या 2-3 दिवसात 8 तारखेपर्यंत तर येऊ नका भाई. आणि येणार असाल तर जोपर्यंत रूम तुमची बुक होत नाही, इकडे रूम बुक होत नाही तोपर्यंत घरातून पाऊल काढू नका.
व्ह्यू तर बाप आहे. तर इथं आम्ही राहतोय बघा, साई ताज हॉटेल. ताज, वा ताज. आणि यांचा अजून काहीतरी बांधायचाच विषय चाललंय.
ही रूम पण एवढी लकीली आम्हाला सापडली आहे.
एकच रूम होती बघा ते शेवट.
एकच रूम होती नाही, ते दादा म्हणले नंतर रूम घेतल्यावर की म्हणले आम्ही ही रूम कधीच रेंटने देत नाही. आणि आमच्या जस्ट आधी एका माणसाला त्यांनी परत पाठवलेलं की रूम अवेलेबल नाही आहेत म्हणून. आणि आम्ही तिथं उभं होतो काय करायचं म्हणून, तेवढ्यात त्यांना फोन आलेला की देऊन टाक म्हणून.
असा विषय आहे, दिवाणगी आहे.
मग आम्ही बाहेर बाहेर थांबलो, मग त्यांनी ती रूम पूर्ण प्रिपेअर केली, त्यांचं काय काय सामान होतं ते काढलं, सगळी साफसफाई केली आणि बाप्पाच्या कृपेने आम्हाला हॉटेल भेटलं रे बाबा.
तर अशा रूम्स आहेत बघा इथं काही. चला आता आपण निघायची गोळी घेतोय. या रूममधनं चेकआउट करतोय. सामान ऑलरेडी सगळं पॅक आहे. सुंदरीवर टाकलं पाहिजे कारण हे आता. Bye bye Rumi, bye bye. <laughs> आता सुंदरीला फक्त वरवरचं सगळं बांधलंय, टाईट नाही केलं, कारण इथनं थोड्या अंतरावर दुसरं हॉटेल आहे. आणि आम्ही आता निघतोय. हेल्मेट आणि गोप्रो घ्यायचं आहे. मग बाय बाय बाय.